मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव कोकणी घर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यात. रत्नागिरी जिल्ह्यात तुमच्यासाठी सुंदर असं कोकणी घर, कोकणी वाडी या ठिकाणी घेऊन आलो आहे. आजच्या या कोकणी घराची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही कोकणी घर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला सहजरित्या घर बसल्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आजची आपली ही konkaniwadi खास तुमच्यासाठी आहे. 23 गुंठ्यामध्ये असणारी konkaniwadi या ठिकाणी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. आजची आपली konkaniwadi भर वाडी वस्तीमध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. आजूबाजूला पूर्ण वस्ती आणि हे एक सुंदर असं डौलारू कोकणी घर या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. आजचा आपला प्लॉट हा 23 गुंठ्यामधील 11 गुंठे हा बिनशेती प्लॉट आहे. अतिशय सुंदर असा प्लॉट, पूर्ण कंपाऊंड असणारा प्लॉट, तसेच पूर्ण कोकणी फलझाडे असणारा आजचा आपला हा सुंदर प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. अतिशय सुंदर असं 3 BHK Konkani घर या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. Hall, kitchen, 3 bedroom, toilet bathroom या सर्व या ठिकाणी सुविधा असणारं सुसज्ज असं नवीन कोकणी घर या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तसेच पूर्ण या ठिकाणी हॉल कंपाऊंड मिळणार आहे. तसेच काही भाग हा या ठिकाणी त्याला तार कंपाऊंड तुम्हाला मिळणार आहे. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला आंबा, काजू, चिकू, पेरू, नारळ, तसेच मित्रांनो सागवान असेल, फणस असेल, सर्व प्रकारची कोकणी फळझाडे या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. कोकम असेल, या सर्व फळझाडांनी नटलेली आजची आपली konkaniwadi, प्युअर konkaniwadi या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. पाण्यासाठी तुम्हाला मित्रांनो आजच्या आपल्या प्लॉटमध्ये बोरवेल आहे, जिला सध्या 20 ते 25 फुटावर या ठिकाणी भरपूर असं पाणी आहे. पूर्ण बागेला पुरेल एवढं पाणी आणि मुबलक पाणी, तुम्हाला 12ही महिने पाण्याची टंचाई होणार नाही अशी ही शेतजमीन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर असं हे कोकणी घर, konkaniwadi तुम्हाला मिळणार आहे. कोकणी घरही सुंदर आहे. यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचा कोणताही खर्च नाही आहे. पंप हाऊस वेगळा या ठिकाणी बांधलेला आहे. नारळ तुम्ही पाहिलात तर वेगवेगळ्या जातीचे व्हरायटीचे नारळ तुम्हाला प्लॉटमध्ये पाहायला मिळतील. साधारणतः 3 ते 4 जातीचे नारळ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. हापूस कलमे असतील, किरकोळ एक दुसरं या ठिकाणी तुम्हाला केसरचं कलम मिळणार आहे. आंबा या ठिकाणी लागणारीही आंबा कलमे तुम्हाला मिळणार आहेत. तसेच लागणारे ते कापा फणस तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. काजू मिळणार आहेत.
सुंदर अशी जमीन, पूर्ण प्युअर कोकणी लाल मातीची शेतजमीन तुम्हाला मिळणार आहे आणि पूर्ण सपाट मैदान ही जमीन आहे. यामध्ये तुम्हाला किरकोळ सुपारीची झाडंही पाहायला मिळतील. मित्रांनो, काजू आजच्या आपल्या प्लॉटमध्ये साधारणतः तुम्हाला 50 काजू मिळणार आहेत. 7-8 हापूसची झाडे या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. चिक्कूची झाडे आहेत, फणस 5-7 मिळणार आहेत. तुम्हाला नारळाची साधारणतः 15 झाडे या प्लॉटमध्ये मिळणार आहेत. बोरवेल आपल्या आजच्या प्लॉटमध्ये उपलब्ध आहे. तुम्ही समोर पाहता ही बोरवेल आहे. आणि मित्रांनो, आजूबाजूचा परिसराचा विचार केला तर भरघोस असं पाणी असल्यामुळे या ठिकाणी लोक अंतर्गत पिकांचा उपयोग या ठिकाणी करतात. या ठिकाणी तुम्हाला कुळीथ उडीद असेल इत्यादी अंतर्गत पिकं घेतात. तसे ड्रॅगन फ्रूट्स असतील, तुम्ही कलिंगड लागवडही या ठिकाणी करू शकता. अशी ह्या ठिकाणी पोषक जमीन तुम्हाला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला लिंबू असेल किंवा केळी असतील इत्यादी प्रकारची सर्व प्रकारची फळझाडे तुम्हाला आजच्या प्लॉटमध्ये मिळणार आहेत. अतिशय सुंदर अशी ही baag तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, आजचा आपला 23 गुंठ्यामधला 11 गुंठे हा प्लॉट बिनशेती म्हणजेच NA plot आहे. त्यामुळे तुम्ही ह्या प्लॉटवरही NA प्लॉटवर तुम्ही लोन करू शकता असा प्लॉट आहे. तसेच 2 सातबारे लागून आहेत. एक सातबारा जो साधारणतः 12 गुंठ्याचा आहे तो शेतीचा सातबारा आहे. असे 2 सातबारे आहेत, लागून आहेत आणि एका मालकाचे आहेत. रिसेल प्रॉपर्टी आहे, सिंगल ओनर प्रॉपर्टी आहे, स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी, टायटल क्लिअर असणारी ही शेतजमीन तुम्हाला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, अतिशय सुंदर असं कोकणी घर आणि ह्या कोकणी घराच्या आजूबाजूला चारी बाजूला चिरा दगड पिचिंग करून व्यवस्थित या ठिकाणी त्याचा पार्किंगसाठी उपयोग होईल असं हे नियोजन केलेला हा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. सुरुवातीला या तुम्ही प्लॉटमध्ये पाहिलात तर एका बाजूला पूर्ण कोकणी वाडी आणि एका बाजूला नवीन प्लॉटमध्ये त्यांनी या ठिकाणी काजूची लागवड केली आहे. त्याला तार कंपाऊंड या ठिकाणी केलेले आहे. सुंदर सपाट आणि पूर्वी हा भातशेतीचा भाग होता, त्यामध्ये ही कोकणी वाडी फुलवली आहे. म्हणजेच पोषक जमीन तुम्हाला या ठिकाणी कसदार जमीन तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला 2-3 हापूसची कलमे पाहायला मिळतील आणि काजू पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, हे आपलं कोकणी सुंदर घर या ठिकाणी तुम्हाला सुरुवातीला मस्तपैकी खळं मिळणार आहे, कोकणी खळं मिळणार आहे आणि सुंदर असं हे कोकणी घर तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला कुठलाही खर्च नाही आहे, पूर्ण वेल मेंटेन आणि राहणार आहे कोकणी घर आणि मोठं कोकणी घर या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. आजूबाजूचा परिसर पाहिला तर तुम्हाला मोठं पार्किंग या ठिकाणी 2-3 कार लागतील एवढं पार्किंग आणि या ठिकाणी तुम्हाला सुंदर अशी फळझाडे मिळणार हे कोकणी वाडी कोकणी घर मिळणार आहे. सुरुवातीला तुम्ही घरात जर एंट्री केला तर तुम्हाला या ठिकाणी हॉल पाहायला मिळेल. लोड बेरिंग असणारं आजचं आपलं हे घर तुम्हाला पाहायला मिळेल. या ठिकाणी तुम्ही एक सुंदर असा सुरुवातीला एंट्रीला एक बेडरूम पाहता, जिथून वरती माळ्यावरती जाण्यासाठी एक जिनाही बसवलेला आहे. वरती माळा आहे, कोकणी जो माळा असतो म्हणजेच आपण जो त्या ठिकाणी सामान वगैरे ठेवतो असा माळा तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही पाहिलात तर स्वतंत्र असं या ठिकाणी देवघर पाहायला मिळेल. सुंदर असं देवघर या ठिकाणी बनवलेलं आहे आणि अतिशय सुंदर असं घर आहे. इतर कुठलाही खर्च या ठिकाणी तुम्हाला भासणार नाही. लोड बेरिंग बांधलेलं आहे सुंदर असं घर आणि त्यामध्ये तुम्हाला 3 मोठमोठे बेडरूम पाहायला मिळतील. हा सेकंड नंबर बेडरूम आहे. यालाही तुम्ही पाहिलात तर पूर्ण टकाटक हा कलर वगैरे करून ठेवलेला हा बेडरूम तुम्हाला पाहायला मिळतोय आणि ह्या साईडला तिसरा बेडरूम तुम्हाला पाहायला मिळतोय. अतिशय सुंदर असं घर आहे. नक्कीच तुम्हाला हे घर आवडले असल्यास तुम्ही लवकरात लवकर आमच्या या कोकणी घराला भेट देऊ शकता. या ठिकाणी तुम्ही शेवटला एंट्रीला आला तर तुम्हाला सुसज्ज असं किचन पाहायला मिळेल. मित्रांनो, पाण्यासाठी या ठिकाणी 2 टाक्या बसवलेल्या आहेत, म्हणजेच पाण्याचाही तुम्ही वापर सुंदररित्या या ठिकाणी करू शकता. तसेच स्वतंत्र टॉयलेट बाथरूमसाठी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे टॉयलेट आणि बाथरूम. तर मित्रांनो, अतिशय सुंदर असा हा प्लॉट आहे. नक्कीच या प्लॉटला तुम्ही लवकरात लवकर भेट द्या. तुम्हाला हा प्लॉट आवडेल असा प्लॉट आहे. तसेच तुम्ही जर दळणवळणाचा विचार केला तर तुम्हाला या ठिकाणी कनेक्टिव्हिटी सुंदर मिळणार आहे. तसेच मित्रांनो, आजच्या प्लॉटपासून तुम्हाला जवळपास बाजारपेठही मिळणार आहे. रेल्वे स्टेशनही काही किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला जर या प्लॉटची अधिकची माहिती पाहिजे असेल तर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून लवकरात लवकर आम्हाला कॉल करा, तुम्हाला पूर्ण माहिती दिली जाईल. तसेच मित्रांनो, तुम्हाला हा प्लॉट पाहायचा असेल तर दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी आपली व्हिजिट बुकिंग करा. आजच्या आपल्या प्लॉटची किंमत या ठिकाणी मालकांनी 23 गुंठे प्लॉटची किंमत 40 लाख रुपये सांगितली आहे. थोडंफार निगोशिएबल करून हा व्यवहार पूर्ण करून दिला जाईल. कारण मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून तुम्हाला सर्व सुविधा या ठिकाणी जवळ मिळणार आहेत. काही भाग हा NA भाग आहे, त्याच्यामुळे प्लॉट हा 23 गुंठ्यात असून आणि अतिशय सुंदर अशी कोकणी वाडी आणि मेंटेन केलेली कोकणी वाडी तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, कोकणी घर या चॅनलवरची व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर प्रॉपर्टी पाहता येतील आणि तेही व्हेरीफाय करून ह्या प्रॉपर्टी परचेस करू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही तुमच्यासाठी तुमच्या हक्काच्या आणि आवडत्या चॅनलवर म्हणजेच कोकणी घर या चॅनलवर. तूर्तास तुमची सर्वांची रजा घेतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.